नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वराज्य रक्षक न्यूजमध्ये मनपूर्वक स्वागत. बातमी आहे मुळशी तालुक्यातील किंग्सबे या अनाधिकृत तथाकथित जमीन खरेदी विक्री प्रकल्पाची. आपला देश हा कृषीप्रधान देश आहे, पण आज खूप वाईट अवस्था आहे इथल्या भूमिपुत्रांची, बळीराजाची. अहो, जगाचा पोशिंदाच आज त्याच्याच शेतात उगवलेल्या झाडाला लटकून फाशी घेतो, हेच दुर्दैव. त्याचं कारण म्हणजे शासनाचा नाकर्तेपणा, निष्ठूर, कठोर, बेजबाबदार, भ्रष्ट प्रशासन. काळ सोकावला आहे. विद्येचं माहेरघर, संस्कृतीची पंढरी असलेल्या पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील हा महाभयंकर प्रकार गेली 2-3 वर्ष झालीत. बाहेरून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी आलेले स्वार्थी बिल्डर भूमाफिया जयंत कनेरिया व नरेंद्र जैन या बिल्डर लॉबीनी आणि त्यांनी हाताशी धरलेले तलाठी, मंडलाधिकारी, तहसीलदार, वनपरिक्षेत्र अधिकारी, पोलीस प्रशासन हे आपलं मूळ कर्तव्य विसरून या निसर्ग वनराईला नष्ट करायला जबाबदार झालीत. किंग्सबे या कुठेही नोंदणीकृत नसलेल्या बनावट कंपनीच्या नावानं सुरू असलेला या अवैध व अनाधिकृत असा साधारण 2000 कोटींचा जमीन खरेदी विक्री प्रकल्प या डोंगर माथ्यावर डोंगर फोडून, कोरून, ब्रेकर लावून, सुरुंग लावून, ब्लास्ट करून या डोंगरावरती केलेला आहे. 3 ते 4 किलोमीटर लांबीचा रस्ता, हे अलिशान असे फार्म हाऊस, अनाधिकृत फार्म हाऊस इथल्या असहाय्य, साधारण, निरक्षर, गरीब भूमिपुत्रांच्या छाताडांवर उभे राहिले आहे. गर्भ श्रीमंतांच्या बायका मुलांच्या पोरकट आनंदासाठी फिरवला झाडावरती वरवंटा. तुम्ही बघत आहात, चारही बाजूने हिरवीगार वनराई, नदी, नाले, ओढे, पाण्याचे झरे आणि वरती डोंगर माथ्यावरती लाखो झाडांची कत्तल करून, जमीन उत्खनन करून उभा राहिलेला हा अनाधिकृत जमीन खरेदी विक्री प्रकल्प आणि हा अलिशान फार्म हाऊस. व्हिडिओत आपणास सरकारी अधिकारी हे शासकीय युनिफॉर्ममध्ये उपस्थित राहून तिथे काय सिद्ध करत आहेत? म्हणूनच या नराधम भूमाफियांची एवढी मजल गेलेली आहे. या अधिकाऱ्यांची चौकशी करावी. हे हसरे चेहरे या डोंगर माथ्यावरती रंगकाम करून किंवा उसाचा रस घेऊन, पंचपक्वान खाऊन, मातीकाम करून किंवा फलाहार घेऊन, रानमेवा खाऊन, घोडेस्वारी करून स्वतःला मनशांती, फिकीर अजिबात यांच्या चेहऱ्यावर वाटत नाही. खरं तर हा खाजगी जमीन खरेदी विक्री प्रकल्प, या अनाधिकृत फार्म हाऊसवर कारवाई व्हावी.
या हिरवागार वनराईचे मारेकरी भूमाफिया जयंत कनेरिया व नरेंद्र जैन यांनी वन विभाग, तलाठी, ग्रामसेवक, मंडलाधिकारी, तत्कालीन तहसीलदार व पोलीस प्रशासन यांना हाताशी धरून मोठ्या प्रमाणात या भागात जमीन उत्खनन, सुरुंग लावणे, बेहिशोबी वृक्षतोड करून प्रचंड प्रमाणात अवैध उत्खनन केलेले असून मोठ्या प्रमाणात माती विक्री, मुरुम विक्री, दगड विक्री व लाकूड विक्री केली आहे. आता या ठिकाणी आलिशान अवैध फार्म हाऊस उभा असून यावर कारवाई करण्याची मागणी PMRDA आयुक्तांकडे करण्यात आलेली आहे. तरी देखील आयुक्तांकडून आणि अभियंतांकडून याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा केला जातोय. या प्रकल्पावर उपस्थित असणारा या दोन भ्रष्ट अधिकाऱ्यांसह सर्व जबाबदार अधिकाऱ्यांचे निलंबन करून त्यांच्या संपत्तीची चौकशी करण्यात यावी. या बेजबाबदार उत्खननानंतर माळींची पुनरावृत्ती झाल्यास जबाबदार कोण, हाच सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी या वेळी उपस्थित होतो.